नमस्कार मंडळी, मुलांचं काय असतं, थोडा भाजीचा कलर जर बाहेर मिळतो तसा दिसला किंवा चवीत फरक दिसला की मुले भाजीवर ताव मारतात. असंच आज आपण अंडा मसाला पाहणार आहोत. इथं मी 4 अंडे घेतलेले आहेत. थोडंसं हळद, तिखट, थोडा गरम मसाला टाकून हे अंडे, शिजवलेले अंडे असे अर्धे काप करून फ्राय करून घ्यायचे आहेत. यामध्ये असं केल्यानंतर अंड्यामध्ये छान चव उतरते. आता त्याच कढईमध्ये आपल्याला तेल जास्त घेऊन अद्रक लसूण पेस्ट, कांदा, थोडासा गरम मसाला म्हणजे दालचिनी, तमालपत्र, मिरे असं टाकून छान भाजून घ्यायचं आहे. टोमॅटो प्युरी पण टाकायची. तेल सुटेपर्यंत भाजायचं. टोमॅटो शक्यतो लाल वापरायचे. इथं धने जिरे पूड, थोडासा गरम मसाला, कोथिंबीर टाकलेली आहे आणि हे सगळं तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आणि फ्राय केलेले अंडे त्याच्यामध्ये थोडीशी एक उकळी काढून घ्यायची आहे. मस्त असं आपला अंडा मसाला तयार होतो. तुपावर छान चपात्या.